हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. कल्याण तालुका पोलीस ठाणे येथील सुटकेस बॅगेतील खुनाचा गुन्हा उघड. ठाणे स्थानिक शाखेला आले यश. एक आरोपीसह एक विधी संघर्ष बालक ताब्यात. कल्याण तालुका पोलीस ठाणे हद्दीत एका खुनाचा गुन्हा उघडकीस आला असून सुटकेस बॅगेत खून केलेल्या इसमाचा मृतदेह टाकला होता. त्या खुनाचा तपास उघड करण्यास स्थानिक गुन्हे शाखेला यश आले आहे. कल्याण तालुका पोलीस ठाणे हद्दीमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 436/2024 BNS कलम 103(1) 238 प्रमाणे दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. मुंबई अहिल्यानगर मार्गावरील उल्हासनगर येथील वरप गावाच्या हद्दीमध्ये एका सुटकेस बॅगेमध्ये एका वयोवृद्ध इसमाचा खून करून पुरावा नष्ट करण्याचे उद्देशाने टाकून दिला होता. त्या अनुषंगाने वरील प्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आला होता. सदरचा गुन्हा गंभीर असून त्याचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक डॉक्टर DS स्वामी यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश मनोरे, स्थानिक गुन्हे शाखा ठाणे ग्रामीण यांना समांतर तपास करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेतील वासिंद युनिटचे पोलीस उपनिरीक्षक महेश कदम व स्टाफ असे पथक तयार करण्यात आले होते. सदर गुन्ह्याचे समांतर तपासादरम्यान स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार 2407 प्रकाश साईल यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाल्याप्रमाणे वरील मयत इसम हा निवृत्त मर्चंट अधिकारी असल्याचे समजले. मिळालेल्या माहितीच्या आधारे खडकपाडा कल्याण येथे जाऊन खात्री केली असता मयत मुकेश श्याम सुंदर कुमार राहणार खडकपाडा असे असल्याचे समजले. तसेच मयत यास त्याचे नातेवाईक अजय कुमार रघुनंदन मिश्रा राहणार वरप यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने त्याचा विधी संघर्षग्रस्त मुलगा याचेसह मयत यास मारून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने सुटकेस बॅगमध्ये भरून टाकून दिले असल्याचे कबुली दिल्याने वरील आरोपीस व विधी संघर्षग्रस्त बालक यांचा वरील गुन्ह्यात सहभाग असल्याचे तपासात निष्पन्न झाल्याने त्यांना वरील गुन्ह्याचे तपासकामी ताब्यात घेण्यात आले आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक सुरेश कदम, कल्याण तालुका पोलीस ठाणे हे करत आहेत. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक डॉक्टर DS स्वामी, अपर पोलीस अधीक्षक भरत तांगडे यांच्या मार्गदर्शनानुसार सुरेश मनोरे पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा ठाणे ग्रामीण यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक महेश कदम, पोलीस उपनिरीक्षक आकाश साळुंके, सहाय्यक फौजदार सुनील कदम, पोलीस हवालदार प्रकाश साईल, पोलीस हवालदार संतोष सुर्वे, पोलीस हवालदार सतीश कोळी, पोलीस हवालदार गोविंद कोळी, पोलीस हवालदार हेमंत विभूते, पोलीस शिपाई स्वप्नील बोडके, पोलीस शिपाई रवी राय, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा ठाणे ग्रामीण व अभिवेक्षण कक्षाचे पोलीस हवालदार दीपक गायकवाड या पथकाने उल्लेखनीय कामगिरी केली आहे.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.